याला एक हजार नारळ येतात. आता हद्द म्हणजे हद्द पार, हद्द संपली. एक हजार नारळ म्हणजे संपलंच विषय. शेतकरी विचार करतो, त्याच्या मनामध्ये लड्डू फुट, हजार नारळ काही येत नाहीत, सात आठ आठ वर्षांनी कळतं ह्या नारळाला हजार नारळ काही येत नाहीत, मग मला फसवलं गेलंय. म्हणजे नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, बऱ्याच दिवसांपासून आपले जे व्हिडिओच्या खाली कमेंट्स येत होत्या की तुम्ही कोलंबस या जातीच्या नारळाच्या बाबतीत एक व्हिडिओ बनवा. मित्रांनो, मी या गोष्टीवर बरेच दिवस टाळाटाळ केली होती, पण ठीक आहे, आता म्हणजे असं वाटलं की बऱ्याच कमेंट वाचून मला वाटलं की ठीक आहे, याच्यावरती एक व्हिडिओ बनवायलाच हवा. मित्रांनो, आता तुम्हाला त्या कोलंबस नारळाच्या व्हिडिओच्या आधी एक छोटीशी एक गोष्ट सांगतो, तुम्हाला जी गोष्ट आहे ती समजण्यात थोडी सोपी जाईल. काही दिवसापूर्वी आमच्या गावाकडे एक वैदुबुवा येत होते. ते गावात यायचे, त्यांचा एक फलक होता की तीस दिवसांपर्यंत तुम्हाला जर हे औषधाने फरक नाही पडला तर तुमचे पैसे परत केले जातील, असा एक साधारण ते बोर्ड घेऊन ते बसायचे. रोज यायचे, कोणाशी काही जास्त बोलत नव्हते, तो बोर्ड घ्यायचे, बसायचे. आठ दहा दिवस बसले, पंधरा दिवस बसले, वीस दिवसांनी नंतर त्यांना थोडी थोडी गिरायकं यायला लागली आणि ते म्हणायचे की नाही तीस दिवसांनी तुम्हाला फरक पडला तर तुमचे पैसे परत. काही लोकांनी औषधं घेतली, त्यांना थोडा फरक जाणवायला लागला. त्यांनी या ठिकाणी आणखी लोकांना सांगितलं की हा ठीक आहे, आता आता या बराच फरक पडायला लागला आहे. आणि ते ते औषधं घेतली आणि तीस पस्तीस दिवसानंतर जे आमच्या गावामध्ये एक लाखभर रुपयांचा एक कलेक्शन त्यांनी केलं आणि ते गायब झाले तिथून. तीस दिवसांचा विषय नाही, फरक पडण्याचा विषय नाही. तीस दिवसानंतर वैदुबुवा not not reachable झाले. गोष्ट संपली. तात्पर्य हे की एखादी गोष्ट वारंवार तुम्हाला जर ती सांगितली गेली, तीच तीच परत परत सांगितली गेली तर तुम्हाला ते तथ्य वाटायला लागतं. हाच प्रकार या कोलंबस या प्रजातीच्या बाबतीमध्ये आहे. मी स्वतः बराच रिसर्च याच्यावरती केला, कारण व्हिडिओ बनवायचा म्हणजे असं हवेत व्हिडिओ बनवून चालत नाही, म्हणजे त्या त्याला प्रेक्षक आहेत. असं मी नाही की माझ्यापेक्षा जाणकार कोण नसेल, माझ्यापेक्षा जाणकार जास्तीचे जाणकार लोक ह्या व्हिडिओ पाहू शकतात, त्यांनाही त्याच्यात म्हणजे ती गोष्ट असते, तेही काही जाणकार, त्यांच्याही काही माहितीतली गोष्टी असतील. पण तो व्हिडिओ कुणापर्यंतही पोहोचू, पण त्या तथ्याशिवाय जे मी रिसर्च करतो किंवा जे संशोधन मागे करतो ते पूर्ण तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत असतो. असं नाही की मी हवेत गप्पा मारतो आणि ते तुम्ही ऐकाव्यात, असं बिलकुल मला वाटत नाही आणि तुम्ही तसं करायला नाही पाहिजे. मी बोलतो ते एकदा क्रॉस चेक करून घ्यायला पाहिजे, बरोबर. तर तो विषय तिथे संपला. तर कोलंबसच्या बाबतीमध्ये हे झालंय, प्रत्येक नर्सरीवाला सांगतो की हा कोलंबस नारळ आहे, याला एक हजार नारळ येतात.
आता हद्द म्हणजे हद्द पार, हद्द संपली. एक हजार नारळ म्हणजे संपलंच विषय. शेतकरी विचार करतो, त्याच्या मनामध्ये लड्डू फुटा, तो प्रकार त्याच्यामध्ये होतो की मनात लाडू फुटतो. एक हजार नारळ, वीस रुपयाला नारळ गेला, वीस हजार रुपयांना एक झाड, साधारणतः मी दहा झाडं लावली, एक लाख रुपयांचं उत्पन्न, फसला. लालच बुरी बला आहे असं एक म्हण आहे हिंदीमध्ये की लालच चुकीची गोष्ट आहे. आणि ती लालच लावण्याचं काम हे नर्सरीवाले, मी कुणा कोणत्या एका नर्सरीवाल्याला टार्गेट करत नाही आहे. बऱ्याच ठिकाणी मी स्वतःही या ठिकाणी फिरलो नर्सरीवाल्यांकडे, पण त्यांच्याकडे भरपूर कोलंबस नारळाच्या बाबतीमध्ये भरपूर इन्फॉर्मेशन आहे, ती म्हणजे जगात कुठेही उपलब्ध नाही, त्याचं कुठेही डॉक्युमेंटेशन नाही, पण त्यांच्या वर्बली, त्यांच्या तोंडी ती माहिती त्यांच्याकडे उपलब्ध आहे की ह्या नारळाला एक हजार नारळ येतात. मित्रांनो, जो तुम्हाला त्या ठिकाणी नारळ दिला जातो तो कुठल्या तरी ग्रीन डॉर्फ व्हरायटीमधला एक नारळ दिला जातो. मी म्हणत नाही की ते तुम्हाला असं झाडं देतील की त्याला नारळ येणार नाहीत, त्याला नारळ शंभर टक्के येतील. त्या नारळाला तुम्ही कुठलाही नारळ शेतामध्ये लावला, त्याची व्यवस्थित निगा केली, त्याला नारळ लागतील. पण मित्रांनो, तुमची एक अपेक्षा असते, त्या ज्यावेळेस आपण नारळाकडे आर्थिक दृष्टीने बघतो त्यावेळेस मी तुम्हाला पहिल्यापासून सांगतोय की ज्या जोपर्यंत आपण नारळाकडे आर्थिक दृष्टीने बघत नाही, आता ह्या शेताच्या बांधावरती नारळ लावलेली तुम्ही मागं दिसत असतील, तर त्या नारळाला ज्यावेळेस शेतकऱ्यांनी लावली त्यावेळेस त्यांचा हेतू हा नारळ विकण्याचा नाही आहे. त्यांचा हेतू आहे की घरी चार दोन नारळ मला खायला मिळाली आणि माझ्या समजा माझ्या शेताला शोभा आली, तर हे त्या नारळाच्या मा लावण्याच्या मागचा हेतू. त्याला कोलंबस म्हणून विका किंवा काय पण म्हणून विका, त्याला घेणं देणं नाही. नारळ दोन वर्षांनी येवोत की दहा वर्षांनी येवोत, त्याला काहीच त्याचं घेणं देणं नाही. त्याने एक नारळाकडे दृष्टी त्याची बघण्याची ती शोभेची किंवा एक थोडंसं फळ देण्याची आहे, त्यांची काही दृष्टी आर्थिक नाही आहे. पण आपण ज्यावेळेस नारळ बाग लावतो मित्रांनो, त्यावेळेस आपली नारळाकडे बघण्याची दृष्टी ही आर्थिक दृष्टी आहे. त्याच्यामधनं मला चार पैसे मिळावेत हा माझा हेतू आहे. आणि तुम्हाला नारळ म्हणजे असं आहे की आज नारळ लावला तर तुम्हाला चार वर्षांनी वगैरे कळतं की हा मला जे म्हणलंय की कोलंबस नारळ हा नाही आहे किंवा हा नारळाला हजार नारळ काही येत नाहीत. सात आठ आठ वर्षांनी कळतं ह्या नारळाला हजार नारळ काही येत नाहीत, मग मला फसवलं गेलंय. म्हणजे असं आहे की बुद्धांनी म्हटलं होतं की आशा, आपली जी अपेक्षा असते ही हीच दुःखाचं मूळ असते. म्हणजे तुम्हाला आशा तुम्ही जर हजार नारळांची केली आणि तुम्हाला पाचशेही नारळ त्या नारळाला, असं हालाकी तेवढी येणं रिअर केस आहे, खूप कमीत कमी आहे, कधीतरी होऊ शकतं. पाचशेही नारळ तुमच्या नारळाला तर तुम्ही दुःखी होणार, कारण की बाबा मला तर ह्या व्यक्तीने जे आहे नर्सरीवाल्याने एक हजार नारळाचे गोष्ट केली आणि म्हणजे नारळ झाड विकले, मग आता त्या नारळाला तर एवढी एवढीशीच नारळ आले, मग कसं तुम्ही दुःखी व्हाल. त्यामुळे मी सांगत असतो की खूप मोठी अपेक्षा अशी न ठेवता त्यांच्या जाळ्यामध्ये न फसता. आता मला एक उदाहरण आहे, माझ्या एक शेतकरी मित्रांचा मला फोन आला, तर त्या दिवशी त्यांनी मला म्हटलं की मी कोलंबस जातीचे तीनशे नारळ लावलीत आणि मला साधारणतः साडेपाचशे रुपयाच्या प्रमाणे मला रोप मिळाले.
मग काय बोलावं? मी त्या शेतकऱ्याची तिथे चूक नाही मानत, कारण असं नाही की त्यांनी त्यांना जी सांगितलं ते म्हणले की ते म्हणले की साधारणतः एक हजार नारळ याला लागतात. मग मी म्हणलं की ठीक आहे बाबा, एक वेळात थोडे पैसे जास्त गेले तरी काही प्रॉब्लेम नाही, असं त्या शेतकऱ्याचं म्हणणं होतं. पण मित्रांनो, एवढं पण ह्या गोष्टींना भूलथापांना तुम्ही पण बळी नाही पडायला पाहिजे, कारण तुम्हाला सांगितलं काही जाऊ शकतं. आता मा माझं एक प्रोडक्ट आहे, मी तुम्हाला विकतोय, त्याची खोटी नाट्या गोष्टी तुम्हाला सांगतोय, पण तुम्ही त्याची क्रॉस चेक तर करायला पाहिजे. कोलंबसी नारळाची जात आहे की नाही. ही कोलंबसी नारळाची जात अस्तित्वात नाही. मी डंक्याची चोटवर सांगतोय की हे न ना जात कुठेही अस्तित्वात नाही, याचं कुठलंही डॉक्युमेंटली याला प्रूव्हन नाही. ही तुम्ही आम्ही बनवलेली जात आहे, नर्सरीच्या आसपासच्या नर्सरीवाल्यांनी बनवलेली जाते, ही कुठेही मिळत नाही. तुम्हाला नारळ जर लावायची असेल त्याच्या सामान्य जाती आहेत, Malaysian dwarf, green dwarf, yellow dwarf, orange dwarf असेल, चौघाट डॉर्फ तो तिन्ही प्रकारामध्ये असेल, गंगाबोडम आला, बानवली आला आणि आपला केरासंकर ह्या आपल्या टी डी डी टी आपल्या कृषी विद्यापीठांनी, कोकण कृषी विद्यापीठांनी विकसित केलेल्या जाती आहेत, तिथे जा. आणखी आपलं Coconut Development Board आहे, त्या ठिकाणी नारळाची झाडं मिळतात, त्या ठिकाणी जा, तिथे चौकशी करा. पण अंध वृत्तीने तुम्ही कुठेही जा नर्सरीमध्ये आणि तिथून कोलंबस नारळाचं झाड लावू नका. कोलंबस नारळाचं झाड लावू नका. त्याला विचारा ही कुठली ओरिजिनल जात आहे मला सांग. तुला जर माहीत नसेल तर तू जिथून रोप आणलीत तिथून मला विचारून सांग की ही जात कुठली आहे नेमकी, आणि ही जात पॉलिनेटेड आहे, म्हणजे क्रॉस पॉलिनेशन केलेली आहे की जे नारळाचं झाड आहे तुझं डॉर्फ त्याचं नारळ तोडून लावलेलं आहे, असं आहे की ओरिजिनली याला हायब्रिड नारळ आहे, हे पण विचारून लावा. कारण आता सर्रास जे आपल्याला आपल्याकडे रोपं मिळतात ना, ही क्रॉस ब्रीड केलेली नाहीत, हायब्रिड नाही आहेत. एखादा डॉर्फ नारळ आहे शेताच्या त्यांच्या त्यांच्याकडे त्यांच्या बागेमध्ये, त्या डॉर्फ नारळाचं खाली पडलेलं नारळ जे आहे ते लावून देतात, त्याला बिलकुल हायब्रिड या गोष्टींचा विषय नाही. आणि जे असं नारळ आपण शेतामध्ये लावतो ते साधारणतः त्याच्यामध्ये चाळीस ते पन्नास टक्के गुणधर्म उतरतात. डॉर्फ नारळ असेल किंवा टॉल नारळ असेल त्याचे चाळीस पन्नास टक्के गुणधर्म उतरतात. मग आपल्याला कधी कधी आपल्या बागेमध्ये, माझ्या स्वतःच्या बागेमध्येच बरेचसे मिक्स व्हरायटी त्याच्यामध्ये आलेले आहेत. डॉर्फ म्हणून मी नारळ आणलेली आहेत तर त्याचे अगदी खोडं खूप मोठे मोठे झालेत. डॉर्फ नारळ साधारणतः खोडं तशी नसतात. तर साधारणतः हा एक विषय होता. बरेच दिवस याचं चाललं होतं, माझ्या पण डोक्यामध्ये चाललं होतं की ठीक आहे आपण बनवायला पाहिजे. पण तुम्ही बिलकुल ज्यांनी जी कोलंबस म्हणून नारळ लावलीत घाबरून जाण्याचं कारण नाही. ते तुम्हाला कुठल्या तरी डॉर्फ व्हरायटीची त्यांनी नारळ दिलेली आहेत, त्याला नारळ लागतील, त्याला व्यवस्थित जपा, त्याचं खत पाणीचं नियोजन आणि ह्या सगळ्या गोष्टींचं नियोजन करा, त्याला नारळ लागतील. ठीक आहे, तीन वर्षात लागतील, साडेतीन वर्षात लागतील, चार वर्षात लागतील, साडेचार वर्षात लागतील, पण नारळ लागणार नाहीत किंवा असं काही घाबरून जाण्याचं कारण नाही की आता कोलंबस ही व्हरायटीज नाही, मग आता कसं कोलंबस ही व्हरायटी नाही, प्रॉब्लेम नाही. पण त्यांनी तुम्हाला जी रोपं दिलीत ती कुठली तरी डॉर्फ व्हरायटीची किंवा सेमी डॉर्फ व्हरायटीची रोपं तुम्हाला दिलेली आहेत आणि त्याला शंभर टक्के चांगली मेहनत करा, चांगलं त्याला जपा, त्याची काळजी घ्या आणि त्याला व्यवस्थित खतपाण्याचं नियोजन करा. शंभर टक्के तुमच्या नारळाला व्यवस्थित नारळ लागतील, तो कोलंबस असो किंवा नसो. आणि पुन्हा एकदा सांगतो, हजार नारळ नारळाला येत नसतात.
पाचशे नारळ पण नारळाला येत नसतात. नारळाला साधारणतः दीडशे ते दोनशे अडीचशेपर्यंत नारळ हे वार्षिक आपण एक गणित धरायचं आणि त्याप्रमाणे आपण त्याच्याकडनं अपेक्षा करायच्या. त्याच्याकडनं हजार नारळाची अपेक्षा करू नका, पाचशे जरी आले तरी तुम्ही दुःखी व्हाल. त्यामुळे अपेक्षाच छोटी ठेवा, त्याच्यापेक्षा जास्त आले तर आनंदच होईल मित्रांनो. साधारणतः एकंदरीत माझं एक मत आहे ह्या बाबतीमध्ये, माझं मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तुमचीही काही मतं असतील खाली मला कमेंट बॉक्स हा तुमच्यासाठी खुला आहे. आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल, असेच माहितीपर व्हिडिओज आम्ही बनवत असतो, तर ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.